नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया कंधार तालुक्यातील. कंधार तालुक्यातीलतळ्याचीवाडी येथे दोन तलाव फुटून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करून तत्काळ पंचनामे करण्यात यावे यासाठी ग्रामपंचायत कार्यालय तळ्याचीवाडीच्या वतीने तहसील कार्यालय कंधार येथे निवेदन देण्यात आले असून यावेळी बाळासाहेब गर्जे बोलत होते. यावेळी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर कामने यांनी साधला आहे संपर्क. पाहूया सविस्तर बातमीपत्र.
दिनांक 29/8/2025च्या रात्री तळ्याचीवाडी येथे छोटे छोटे अतिवृष्टी तर झालीच, पाऊस एवढा झाला, पण त्या पावसाबरोबरच आमच्या गावातील जे छोटे छोटे मातीनाला बांध होते ते तलाव फुटून एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे की त्या ठिकाणी पंचनामा शासन म्हणते सरसकट पंचनामा करू, पण आमचं एक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांचं मुळासकट कापसं असतील, हळदी असतील, सोयाबीन असेल, जमीन खरडून गेलेली आहे, त्यांचं वेगळं त्यांना त्यांचा वेगळा पंचनामा करावा आणि मग जे काय आहे ते अतिवृष्टी जी झालेली आहे सर्वाबरोबर तालुक्यामध्ये झालेली आहे, मंडळात झालेली आहे, त्यांचा एक वेगळा पंचनामा करावा आणि सरसकट सर्व शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी आमच्या सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
आपण निवेदन वगैरे कुणाला दिलेत का?
हा, तहसील कार्यालय ते आम्ही त्या दिवशी सकाळी निवेदन दिलं. त्या दिवशी सर्व पत्रकार बांधवांना आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा होता, पण त्या दिवशी नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे कुणाशी आम्ही संपर्क करू शकलो नाही. पण तहसीलला निवेदन दिलेलं आहे. आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय माननीय चिखलीकर साहेब यांना पण निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी तसे सूचना पण प्रशासनाला केलेल्या आहेत. पण आज तागायत आतापर्यंत आमच्याकडे कोणी आलेलं नाही. तलाठी आले होते, 2 मिनटं येऊन एका शेतकऱ्यांचं पाहणी केली आणि त्यांना दुसरीकडे जायचं असल्यामुळे त्यांनी 2-3 दिवसानंतर आमची टीम येईल आणि पाहणी करेल असं आश्वासन देऊन गेलेले आहे. मी बाळासाहेब रामराव गर्जे, राहणार तळ्याचीवाडी. माझ्या मंडळाचं नाव आहे फुलवळ. फुलवळ मंडळामध्ये येतो मी आणि फुलवळ मंडळामध्ये ढगफुटी दृश्य अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या दिवशी आमच्या गावातील दोन छोटे छोटे तलाव त्याच रात्री 29च्याच रात्री फुटल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान खरडपट्टीचं झालेलं आहे.
शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन अद्याप प्रशासनाच्या वतीने कोणतेही शासकीय अधिकारी दाखल झाले नाही, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी केली नाही व पंचनामे झाले नाही. त्यामुळे आता शेतकरी नाराज झाला आहे. एकंदरीत पुढील काळात तरी हे प्रशासकीय अधिकारी येतील का आणि या ठिकाणचे पंचनामे होतील का? तोपर्यंत पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.